तर तुम्हीही आधार केंद्र सुरू करण्याचा विचार करताय का? तर आधार केंद्र मिळवण्यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. आधार केंद्र सुरू करून नागरिकांना आधार रिलेटेड सगळ्या सर्व्हिसेस तुम्ही देऊ शकता. याद्वारे तुम्ही पैसेही चांगले कमवू शकणार आहात. तर कोण कोण अर्ज करू शकणार आहात, पात्रता काय असणार आहे, याची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हीही आधार केंद्र सुरू करणार आहात का? तर ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. तर प्रत्येक जिल्ह्याचे टप्प्याटप्प्यात ह्या जागा निघतच असतात. तर ह्या आत्ता ज्या जागा निघालेल्या आहेत त्या जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव यांच्या अंतर्गत ह्या जागा निघालेल्या आहेत. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता त्यांनी काय सांगितलेलं आहे. माहिती व तंत्रज्ञान विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडून जळगाव जिल्ह्यास आधार संच प्राप्त झाले आहेत. ज्या महसूल मंडळात सद्यस्थितीमध्ये आधार केंद्र नाही अशा ठिकाणी आधार केंद्र सुरू करण्याचे निर्देश शासनाकडून प्राप्त झाले. त्यानुसार जिल्ह्यातील रिक्त महसूल मंडळामध्ये आधार संच वितरण करण्यात येणार आहे. या संदर्भात पात्र आपले सरकार केंद्र चालकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अधिकृत वेबसाईट या ठिकाणी त्यांची वेबसाईट दिले जाऊन अर्जाचा नमुना, पात्रतेचे निकष, रिक्त महसूल मंडळाची नावे, आवश्यक ती माहिती डाउनलोड करून घ्यायची आहे. इच्छुक आपले सरकार केंद्र चालकांनी अर्ज व आवश्यक कागदपत्रे दिनांक 2/4/2025 वेळ संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर गुगल फॉर्म दिलेला आहे, त्यावरती तुम्हाला तुमचे डिटेल्स पूर्ण फिल करायचे आहेत. त्याचबरोबर त्यांनी काही सूचना दिलेल्या आहेत, जसं की कोणत्याही परिस्थितीत आधार केंद्र मिळवण्याबाबत अर्ज कार्यालयात प्रत्यक्षरित्या स्वीकारले जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी वेळापत्रक दिलेलं आहे, जसं की हे फॉर्म सुरू झालेले आहे, जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे 24/3/2025 ला. अर्ज नमुना स्वीकारण्याची अंतिम दिनांक आहे 2/4/2025 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज करायचा आहे. त्यानंतर प्राप्त अर्जाची माहिती जिल्हा संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे 4/4/2025 ला. त्याचबरोबर पात्र अर्जाचे नाव जाहीर करणे 9/4/2025 ला पात्र अर्जाची नावे या ठिकाणी जाहीर करण्यात येणार आहेत. तर या ठिकाणी त्यांनी आधार केंद्र देण्यासाठी रिक्त महसूल मंडळाची यादी दिलेली आहे. तालुका आणि महसूल मंडळ या ठिकाणी किती किती जागा रिक्त आहेत तर तुम्हाला या ठिकाणी बघून घ्यायचं आहे. मी तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी दाखवते. याची PDF तर देणारच आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये, तुम्ही बघू शकता.
आधार केंद्र मागणीसाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत, जसे की विविध नमुन्यातील अर्ज तुम्हाला फिल करायचा आहे, अर्जदाराचे आधार कार्ड, अर्जदाराचे PAN card, Aadhaar NACT supervisor प्रमाणपत्र लागणार आहे, शैक्षणिक पात्रतेसंबंधी प्रमाणपत्र जसे की 12वीचं सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी 4 नंबरचं हे जे सर्टिफिकेट आहे आधार NACT certificate सुपरवायझरचं, ते जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अर्ज करू शकणार नाही. तर ते सर्टिफिकेट कशा प्रकारे काढायचं याबद्दलची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट सेक्शन मध्ये मला नक्की कळवा. त्यानंतर या ठिकाणी काही पात्रता आणि निकष दिलेले आहेत. एक अर्जदार केवळ एका जागेसाठीच अर्ज करू शकणार आहे. एकापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाल्यास त्याचे सर्व अर्ज बाद करण्यात येणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. किमान शैक्षणिक पात्रता 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. तर त्यांनी काही या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, जसं की तुम्ही बघू शकता प्रत्येक आधार केंद्रावर CCTV camera बसवणे बंधनकारक असणार आहे, डिजिटल पेमेंटचा वापर करणे बंधनकारक राहणार आहे, अशा काही गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, याची जी PDF file आहे ती सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, त्याचबरोबर अप्लाय करण्याची जी लिंक आहे ती सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तर ती त्या ठिकाणून तुम्ही ही डिटेल माहिती बघू शकता.